Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आता लवकर शाळा चालू झालेली आहेत. रोज मुलांना डब्यात काही ना काहीतरी भाजी द्यावीच लागते, परंतु सर्व मुलांना असा हट्ट असतो की रोजचं तेच तेच नको, काहीतरी वेगळं हवं. तर आणि बऱ्याच जणांना भेंडीची भाजी आवडत पण नाही, परंतु एकदा अशी बटाट्यासोबत भेंडीची भाजी करून पहा, अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वजणच आवडीने खातील इतकी. चला तर मग जास्त वेळ न घेता पाहूया ही भेंडी बटाटा भाजी कशी बनवायची आहे किंवा बटाटा भेंडी भाजी असंही म्हटलं तरी चालेल. तर यासाठी या ठिकाणी मी पाव किलो भेंडी घेतलेली आहे. भेंडी अशी हिरवीगार आणि ताजी फ्रेश असावी. आता ही भेंडी स्वच्छ धुवून कॉटनच्या कापडाने पुसून घ्यायची आहे किंवा थोडा वेळ सुकवून घ्यायचं आहे, पाणी यामध्ये ठेवायचं नाही. आणि नंतर ही अशी चिरून घ्यायची आहे. तुम्ही याचे मोठे काप केले तरी सुद्धा चालतील. आता गॅसवरती पॅन किंवा कढई ठेवायची आहे. यामध्ये दोन ते तीन टेबलस्पून तेल टाकायचं आहे. तेल छान कडकडीत झाले की या ठिकाणी अर्धा टेबलस्पून मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडली गेली की या ठिकाणी एक टेबलस्पून जिरे टाकायचे आहेत. जिरे मोहरी छान तडतडली गेली की यामध्ये दहा ते पंधरा कढीपत्त्याची पाने टाकायची आहेत. पाव चमचा हिंग टाकायचा आहे. पाच ते सहा हिरवी मिरची बारीक करून टाकायची आहे. या ठिकाणी आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर थोडंसं आलं किसून टाकायचं आहे. या ठिकाणी पेस्ट न वापरता असं चिरून घालायचं आहे. लसूण खूप छान टेस्टी लागतो. दोन मध्यम आकाराचे कांदे असे लांबट चिरून घ्यायचे आहेत आणि ते सुद्धा आता या तेलामध्ये छान परतून घ्यायचे आहेत. अशा छान छान साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनची घंटा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. कांदा आपला बऱ्यापैकी आता भाजलेला आहे. तर या ठिकाणी एक टेबलस्पून हळद टाकायची आहे. त्याचबरोबर एक टेबलस्पून या ठिकाणी लाल मिरची पावडर टाकायची आहे. आता यानंतर हे छान असं मिक्स केल्यानंतर दोन मध्यम आकाराचे बटाटे याची साल काढून याच्याशी पातळ काप करून घ्यायचे आहेत. आपल्या आवडीनुसार याचे काप करून घेतले तरी चालतील, परंतु थोडेसे पातळ ठेवायचे आहेत, कारण या भाजीसाठी आपण पाणी वगैरे वापरणार नाही. तर अगदी वाफेवरती हे बटाटा शिजला गेला पाहिजे. अगदी थोडंसं यामध्ये परतून घ्यायचं आहे काही सेकंद. आणि बटाटा घातला की यामध्ये मीठही आलंच, कारण त्याशिवाय बटाटा आपला अळणी लागतो. यामुळे बटाटा भाजत असतानाच या ठिकाणी चवीनुसार मीठ टाकायचं आहे. या ठिकाणी एक टेबलस्पून मीठ वापरलेलं आहे, नंतर नाही वापरलं तरी चालेल. यामुळेच आपल्या टेस्टनुसार तुम्ही वापरू शकता. आता अगदी एक मिनिटभर हा बटाटा या मसाल्यामध्ये छान असा भाजून घ्यायचा आहे. आता बटाटा सुद्धा आपला यामध्ये एक मिनिटभर भाजून झालेला आहे. आता या ठिकाणी आपण जी भेंडी चिरून घेतलेली आहे ही आता यामध्ये भाजून घ्यायची आहे. भेंडी घातल्यानंतर गॅस मध्यम आचेवर ठेवून ही भेंडी अगदी चार ते पाच मिनिटं छान अशी यामध्येच परतून घ्यायची आहे. अगदी भेंडीला साधारण डाग पडले पाहिजे, म्हणजे बटाट्यासोबतच ही भेंडी आधी छान व्यवस्थित परतून घ्यायची आहे. अगदी चार ते पाच मिनिटं झालेली आहेत, पाहू शकता अगदी आपली भेंडी आणि बटाटा सुद्धा मऊ पडलेला आहे. आता या ठिकाणी आपण एक टेबलस्पून गोडा मसाला किंवा गरम मसाला वापरायचा आहे आणि पुन्हा हे छान असं काही सेकंद हे परतून घ्यायचं आहे. आता यानंतर अगदी दोन ते तीन टेबलस्पून शेंगदाणे भाजलेले शेंगदाण्याचं कूट यामध्ये मिक्स करायचं आहे. पुन्हा अगदी अर्धा मिनिटभर हे छान परतून घ्यायचं आहे. या ठिकाणी पाणी वगैरे न वापरता सुद्धा आपली छान अशी भेंडीची भाजी तयार झालेली आहे. आता लास्ट स्टेजला या ठिकाणी एक टेबलस्पून लिंबूचा रस घालायचा आहे किंवा अर्धा लिंबू पिळायचा आहे. समजा तुमच्याकडे लिंबू अवेलेबल नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही आमचूर पावडर वापरली तरी सुद्धा चालेल. अगदी अर्धा टेबलस्पून आमचूर पावडर टाकायची आहे आणि पुन्हा हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी भरपूर अशी कोथिंबीर वापरायची आहे. मी या ठिकाणी वापरलेली नाही, माझ्याकडे सध्या अवेलेबल नाही. भरपूर कोथिंबीर घालून ही भाजी आपली आता तयार झालेली आहे. तर नक्की अशा प्रकारे भाजी बनवून पहा आणि कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.